नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे जगप्रसिद्ध असणारं नागपूर स्टाईल सावजी झणझणीत मटण. ही रेसिपी खूपच फेमस रेसिपी आहे, चवीलाही तितकीच भन्नाट लागणारी. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. झणझणीत सावजी मटण बनवण्यासाठी एका कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे. त्यामध्ये दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घ्यायचे आहे. त्यामध्ये एक चमचा मीठ व एक चमचा हळद घालून कांदा परतवून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर इथे आपण अर्धा किलो मटण घेतलं आहे. सर्वप्रथम मटण स्वच्छ धुवून कांद्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. मटण परतवून घेतल्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं आहे व 5 मिनिटानंतर मटणाला पाणी सुटेल. त्यानंतर त्यामध्ये अजून 2 ग्लास पाणी टाकून मटण शिजवून घ्यायचं आहे किंवा कुकरमध्ये 2 ग्लास पाणी टाकून 5 ते 6 शिट्ट्यांमध्ये मटण शिजवून घ्यायचं आहे. मटण शिजेपर्यंत आपण त्याचा मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी 3 मोठ्या आकाराचे कांदे, अर्धी खोबऱ्याची वाटी गॅसवर डायरेक्ट भाजून घेते. कांदा व खोबरं भाजून झाल्यानंतर त्याची साल काढून घ्यायची व खोबऱ्याचे तुकडे करून घ्यायचे. कांदाही कापून घ्यायचा आहे. त्यानंतर एक टमॅटो, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा एक तुकडा, 3 ते 4 हिरवी मिरची व थोडीशी कोथिंबीर घेऊन त्याचा मसाला वाटून घ्यायचा आहे. भाजी बनवण्यासाठी इथे मी मातीची कढई घेतली आहे. तर त्यामध्ये तेल टाकून तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये 2 मोठे चमचे लाल तिखट, 2 मोठे चमचे कश्मीरी लाल मिर्च, अर्धा छोटा चमचा हळद, 1 चमचा धनेजिरे पूड घ्यायची आहे. त्याचबरोबर 1 चमचा गरम मसाला घ्यायचा आहे आणि 2 चमचे सावजी मटन मसाला घ्यायचा आहे. या मसाल्याची रेसिपी मी ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. मसाला पूर्णपणे फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये वाटलेलं वाटण टाकायचं आहे. कांदा व खोबरं डायरेक्ट भाजल्यामुळे थोडासा मसाला काळपट येईल. त्यानंतर वाटलेलं वाटण तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. मसाला परतवून झाला की गॅसचा फ्लेम मंद आचेवर ठेवायचा. 1 चमचा मीठ टाकून पुन्हा एकदा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा व त्यावर झाकण ठेवून 1 ग्लास पाणी टाकायचं आहे. साधारणतः 5 मिनिटासाठी मसाला वाफेवर शिजवून घ्यायचा आहे.
5 ते 6 शिट्ट्यांमध्ये मटणसुद्धा व्यवस्थित शिजलं आहे आणि दुसऱ्या बाजूला मसालाही व्यवस्थित शिजला आहे. सर्वप्रथम मसाल्याच्या वरचं झाकण काढून घ्यायचं व मसाला एकदा फिरवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता मसाल्याला छान तरीसुद्धा आली आहे, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित शिजला आहे. त्यानंतर शिजवलेलं मटण मसाल्यामध्ये टाकायचं व मिक्स करून घ्यायचं आहे. गरज असेल तरच गरम पाणी टाकायचं, नाहीतर तुम्ही स्किप करू शकता. सर्व मिश्रण एकत्रित मिक्स करायचं आहे व पुन्हा एकदा 5 मिनिटासाठी मंद आचेवर झाकण ठेवून मटण शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता तर आपलं सावजी मटण तयार झालं आहे. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेते. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी नागपूर स्पेशल झणझणीत सावजी मटन. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.